अतिवृष्टी आणि पुरामुळे तुमची शेती उद्ध्वस्त झाली का? पीक गेलं, उत्पन्न थांबलं आणि आता कर्जाचे हप्ते कसे भरायचे हा प्रश्न पडतोय का? मग हे नक्की ऐका. शासनाने नुकताच एक मोठा आणि दिलासादायक जी आर जाहीर केला आहे, ज्या अंतर्गत बाधित शेतकऱ्यांच्या सहकारी पीक कर्जाचं पुनर्गठन करण्यात येणार आहे. एवढंच नाही तर शेतीशी संबंधित कर्जाच्या वसुलीला थेट एक वर्ष पूर्ण स्थगिती देण्यात येणार आहे. म्हणजेच एक वर्ष कोणताही हप्ता भरावा लागणार नाही. नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहतात aapli C S C YouTube channel. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सहकार विभागाकडून सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आलेल्या महत्त्वाच्या जी आरबद्दल, ज्यामध्ये दोन हजार पंचवीस मधील अतिवृष्टी व पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी कर्ज पुनर्गठन आणि एक वर्ष वसुली स्थगितीची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. पण कोणत्या शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार, कर्ज पुनर्गठन म्हणजे नेमकं काय, वसुली स्थगितीचा फायदा कसा होईल आणि पुढे शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे याची संपूर्ण माहिती दिली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सन दोन हजार पंचवीस मध्ये राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित तालुक्यातील गावातील शेतकऱ्यांच्या सहकारी पीक कर्जाचं पुनर्गठन व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगितीबाबत दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेलं हे परिपत्रक आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. राज्यात जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. अनेक भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली. या अतिवृष्टी आणि पुरामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या शेतीचं पीक, शेतजमीन यांचं मोठं नुकसान झालं आहे. या आपत्तीत काही ठिकाणी पशुधनाचं नुकसान झालं, काही ठिकाणी मानवी हानी झाली, अनेक घरांची पडझड झाली, तर काही गावातील बाधित लोकांना स्थलांतर करावं लागलं. या सगळ्या परिस्थितीचा विचार करून महसूल व वन विभागाने दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय घेतला, ज्यामध्ये आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना दुष्काळ सदृश परिस्थितीत मिळणाऱ्या सवलती लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या शासन निर्णयामध्ये सहकार विभागाशी संबंधित दोन अतिशय महत्त्वाच्या सवलती देण्यात आल्या आहेत. पहिली सवलत सहकारी पीक कर्जाचं पुनर्गठन केलं जाणार आहे आणि दुसरी सवलत शेतीशी संबंधित कर्जाच्या वसुलीला पूर्ण एक वर्षाची स्थगिती दिली जाणार आहे. यानंतर शासनाने स्पष्ट केले आहे की अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित घोषित केलेल्या तालुक्यामधील बाधित शेतकऱ्यांना या सवलती लागू करण्यात याव्यात. तसेच बाधित तालुक्यातील सर्व गावातील शेतकऱ्यांचं अल्पमुदत पीक कर्ज मध्यम मुदतीच्या कर्जात रूपांतरित करण्यात यावं आणि शेतीशी संबंधित कर्जाच्या वसुलीला स्थगिती देण्यात यावी. याबाबत राज्यस्तरीय बँक समिती S L B C, Maharashtra राज्य सहकार बँक मुंबई आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना आवश्यक ती कार्यवाही करण्याचे स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत. शेवटी शासनाने हेही स्पष्ट केले आहे की या शासन परिपत्रकाची अंमलबजावणी काटेकोरपणे व्हावी यासाठी सहकार आयुक्त तसेच सहकारी संस्थांचे निबंधक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी विशेष लक्ष द्यावे आणि देखरेख करावी. म्हणजेच मित्रांनो, हा निर्णय फक्त कागदावर न राहता प्रत्यक्ष बँक स्तरावर राबवला जाणार आहे आणि बाधित शेतकऱ्यांना याचा थेट फायदा मिळणार आहे. तर मित्रांनो, हा होता अतिवृष्टी व पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठीचा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय, ज्यामध्ये सहकारी पीक कर्जाचं पुनर्गठन आणि शेतीशी संबंधित कर्जाच्या वसुलीला पूर्ण एक वर्षाची स्थगिती देण्यात आली आहे.
जर तुम्ही बाधित तालुक्यातील शेतकरी असाल तर आपल्या बँक शाखेत जाऊन या जी आर बाबत नक्की चौकशी करा आणि या निर्णयाचा फायदा घ्या. धन्यवाद.